अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून धोधो पाऊस होत असून यामुळं ग्रामीण भागातील नदी नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळं जिल्ह्यातील अनेक ठिकाणी शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून अनेक घरांची पडझड होऊन अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. अतिवृष्टीमुळं शेतकरी हतबल आणि हवालदिल झाला आहे. अक्कलकोट तालुक्यात देखील अतिवृष्टीमुळं प्रचंड नुकसान झालं असून या पार्श्वभूमीवर विविध गावांना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली आणि शेतकरी बांधवांना दिलासा दिला. तालुक्यातील कल्लकरजाळ, अंकलगी, शेगाव, कुमठा आदी भागात जाऊन त्यांनी पाहणी करून शेतकरी तसंच ग्रामस्थांशी संवाद साधला. शेतकरी तसंच ग्रामस्थांनी आपल्या व्यथा मांडल्या आणि शासन प्रशासनाकडून तातडीनं मदत मिळणं गरजेचं असल्याचं म्हटलं. दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे अत्यंत मोठं आहे, त्यामुळे शासनाकडून जास्तीत जास्त आणि तातडीनं मदत कशी मिळेल यासाठी आपण निश्चितच शासन प्रशासन स्तरावर प्रयत्न करू अशी ग्वाही शिवानंद पाटील यांनी यावेळी दिली. सध्याची परिस्थिती ही गंभीर असली तरी शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये असं आवाहनही त्यांनी केलं.
आज आम्ही बघतो विमान सीनाकाठ तुंग भरून व्हावं लागलंय, सगळं हायवे बंद झालेत. हा पाणीमुळं शंभर मीटर पाणी असणारे नदी सोडून आज दोन दोन किलोमीटर अंतरावर हा नदी येऊन पोचलेले, गावाला येऊन ठेपलेलं आहे. तर बाजूला चिक्कळी वस्ती, अत्तरसिंग वस्ती, गड्डी वस्ती, हे आमचं पाटील वस्ती, सुतार वस्ती, सगळं पाणी खाली गेलेलं आहे. एक एक आता आमचं पणाचं दहा हजार केळी केळीचं झाड आहे, सगळं सगळं झाड केळीमध्ये गेलेत. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, म्हणून लवकरात लवकर शासनाने मदत करावं. कारण इथल्या भागातलं आपल्या तलाठी, ग्रामसेवक वगैरे सर्व सर्वे केलेले आहेत, त्यांचं काम सर्वे करायचं केले, पण शासनाद्वारे आम्ही मांडलेलं आहे. वेळोवेळी आम्ही बी कृषी मंत्री दत्ताना भरणे साहेबांना आम्ही बोललेले आहे. मगाशीच आम्ही दोन हजार दोनशे पंचवीस कोटी पंधरा कोटी मंजूर झालेलं आहे. त्याच्यात कॅटेगरीज भाग काढून ऊसाला किती, केळीला किती, तूरला किती, वाहून गेले जनावरला किती, असं कॅटेगरी पण लवकरात लवकर हे मिळावं.
पंधरा वीस वर्षापासून गाव शेतात आहे. प्रत्येक वर्षी महापूर येते, हा पद्धतीने नुकसान गावाला येते. आणि पुनर्वसनासाठी मड्डी वस्तीला जागा भरपूर आहे. तेव्हा शाळा इथं खाली दहा बारा खोल्याचं शाळा आहे. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मी चार पाच खोल्या मी वर शाळेचं क्लासरूम बांधून दिलेलं आहे. पूर्वी प्रगती झाली, पण पुनर्वसनासाठी सरकारने काय तरी द्यावं. तसं हा गाव सज्ज आहे, पण सरकारकडे आर्थिक मदत काय तरी मिळालं तर वर हा वर्षी हा गाव वर जावं असं सरकारला आम्ही विनंती, पुनर्वसनासाठी जरूर याचं दखल घ्यावं. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आम्ही पाठपुरावा करू.
चिंचोळी, कोरशेगाव, कुमठा, असं करत दौरा करत असताना प्रत्यक्षात <coughs> शेतकऱ्याचं काय नुकसान झालं बाबा, कितीपर्यंत आले पाणी. कोळेगाव बंधाऱ्यावर दोन लाख पंधरा हजार क्युसेक पाणी सोडले नाही. पाणीचं पात्र सोडून प- शंभर दीडशे मीटर पात्र सोडून एक एक किलोमीटर अंतरावर पाणी गावाला येऊन टच झाले. लोकांना सतर्कतेचा इशारा दिला. लोक सुरक्षित स्थळामध्ये गेलेले आहे. ऊस गेलेले आहे, तूर गेलेले आहे, आपल्या सोयाबीन गेले, सर्व पीक गेले असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे.
यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मागे आपण पाहता आता भयंकर रुद्रावतार घेतलेली अवस्था सीना नदीची मागे आता चॅनलवर आपण पाहतात कशा प्रकारे घेतलेले आहे. तरी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे तर ताबडतोब त्यांचे सर्व पिकांची नुकसानाचे पंचनामे करून तात्काळ जाहीर किती देता येते तेवढं जास्तीत जास्त त्यांना मदत करावी असं मी या गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करीत आहे. जय महाराष्ट्र.
अतिवृष्टी पावसामुळं सीना आणि भीमा नदीकाठचं गाव आहे. सगळे पाणी भरपूर पाऊस झाल्यामुळे पाणी संपूर्ण गावा एक आजूबाजू आल्यामुळे शिवानंद अण्णा पाटील जिल्हा परिषदचे माजी सदस्य असल्यामुळे सगळे पाणी त्यांनी केलंय, सरपंच केलेत आणि ग्रामसेवक, तलाठी येऊन गेले. सगळे गावकरी मंडळी इथं सगळ्यांना सतर्क राहण्याची इशारा पण दिलेला आहे.
आणि एवढा पाऊस आला की पाणी सगळं ऊस, केळी आणि सोयाबीन आणि ऊस हे सगळं पीक सगळं पाण्यात नुकसान भरपूर झालेलं आहे. आता शेतकरी कसा जगायचा साहेब? आता त्यामुळे शासनाने आमचे जवळचे नेता शिवानंदजी पाटील साहेब आलेत आमच्यासाठी, सगळे सर्वे करू लागलेत. सगळे बघून शासनाकडून शेतकऱ्याला योग्य ते नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना मिळावी अशी नम्र.